तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही नम्र विनंती. मित्रांनो, आपला भारत देश स्वातंत्र्य होऊन अनेक वर्षे झाला. या काळात आपल्या देशाने भरपूर प्रगती केली. वाडी वस्तीवर TV आले, जाती जाऊन चक्की आली, खलबत्ता जाऊन मिक्सर आला, साडू जाऊन हायब्रेड आले, धोतर जाऊन पेंटी आले, नऊवारी जाऊन सहावारी चुडीदार आले, बाबा जाऊन पप्पा आले, आई जाऊन मम्मी आले, सायकल कोठे दिसेनाशी झाला आहे, भिकारी मोबाईल घेऊन फिरत आहे. म्हणजे आपल्या देशाने खूप प्रगती केली असे म्हणायचे काय? अहो, नीट शेंबूड काढायला न येणारी मुलं गाड्या जोरात चालवतात व त्यांचे आईबाबा कौतुक करतात. अहो, चाललंय काय फॅशनाच्या नावाखाली आजची पोर चांगल्या पॅन्टा फाडत आहेत व त्यांना टिगर लावत आहेत. पिढी आपण सुधारली असे म्हणायचे काय? मित्रांनो, आपले ते खरे म्हणण्यापेक्षा खरे ते आपले म्हणा. मोठ्यांचा आदर करा. मोबाईल, गाड्या, कपडे आपल्यासाठी आहेत, आपण त्यांच्यासाठी नाहीत हे लक्षात घे. एवढे बोलून मी माझे भाषण थांबवतो. मला आपण सर्वांनी ऐकून घेतले त्याबद्दल आपले आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.